आपण आता आहोत काळेवाडी फाटा या ठिकाणी. काळेवाडी फाट्यावरून पिंपरीकडे आणि पिंपरीकडून इकडे कसपटी वस्तीकडे जाणारा जो बी आर टी मार्ग आहे, तेथील जो बस स्टॉप आहे आणि जो जो बी आर टी मार्ग आहे, या बी आर टी मार्गामधून प्रत्यक्ष या ठिकाणी आपण पाहतोय की खाजगी वाहतूक चालू आहे, खाजगी वाहनं जात आहेत, त्यावर कुणाचंही कंट्रोल या ठिकाणी दिसत नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बी आर टी करोडो रुपये खर्च करून तयार केलेले आहे. या मार्गावर फारच कमी बसेस आहेत. महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहेत ते फारच कमी आहेत. जवळजवळ दोन दोन अडीच अडीच तासाच्या फरकाने एक बस येते आणि एवढा मोठा रोड अडवून ठेवलेला आहे, तर खाजगी वाहनधारकांना देखील वाटतं आहे की या रस्त्यावरून, या मोकळ्या रस्त्यावरून आपण सहज व्यवस्थितरित्या मार्गक्रमण करू शकतो, म्हणून खाजगी वाहतूक या ठिकाणी जोरदार चालू. काळेवाडी फाट्याकडून पिंपरीच्या दिशेने जाणारा, चिखलीच्या दिशेने जाणारा हा बी आर टी मार्ग, या बी आर टी मार्गामधला काळेवाडी फाटा या ठिकाणी हा बस स्टॉप, या बस स्टॉपवर तीन तीन तास अडीच अडीच तास बस येत नाहीत. या ठिकाणी अत्यंत कमी आणि दुर्मिळ या ठिकाणी प्रवासी देखील दिसत आहेत आपल्याला. या ठिकाणी पाहतोय की काळेवाडी फाट्यावरचा पिंपरीकडे जाणारा B R T bus stop आणि या बी आर टी मार्गातून खाजगी वाहतूक जोरदार पद्धतीने चालू आहे. अचानकपणे जर का या मार्गामध्ये बस आल्या, अचानकपणे महानगरपालिकेच्या बस या मार्गामध्ये आल्या आणि खाजगी लहान मोठी वाहनं, दुचाकी, चारचाकी आणि तीन चाकी अशा सगळ्याच प्रकारच्या वाहनांची सर्रास या ठिकाणी वाहतूक पाहतोय आपण बी आर टी मार्गामध्ये जोरदार प्रकारे चालू आहे. याच बी आर टी मार्गामध्ये बसस्टॉपच्या बाजूला काही खाजगी वाहनं देखील पार्किंग केलेली आपल्याला दिसत आहेत. खरं म्हणजे बी आर टी मार्गात खाज खाजगी वाहतूक चाललेली आहे. खऱ्या अर्थानं ही गोष्ट धोकेदायक आहे, पण या परंतु परंतु अशा या वाहतुकीवर कुणाचंही कंट्रोल या ठिकाणी दिसत नाही.